हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि माझा हा पहिलाच ब्लॉग असा आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला माझ्याविषयी सर्व काही सांगणार आहे. सतत प्रश्न विचारत जातात मला की माझं नाव काय आहे, ताई तुम्ही काय करता, कुठे राहता, सतत असे प्रश्न विचारले जातात लाईव्हमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये. त्याच्याच विषयी हा माझा फर्स्ट ब्लॉग असणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला भेटणार आहेत. आणि व्हिडिओला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असणार आहे. तर सर्वप्रथम माझं नाव काय आहे? माझं नाव आहे मोहना प्रवीण भांगे. हे माझं सासरकडचं नाव आहे आणि माझं माहेरकडचं नाव मोहना शिवराम नाडेकर हे माझं माहेरकडचं नाव आहे. लग्नानंतर माझं नाव सेमच आहे, फक्त नंतर पुढे नवऱ्याचं नाव लागलं. याच्या आधी वडिलांचं नाव होतं. आणि आता आम्ही कुठे राहतो किंवा काय असे प्रश्न बरेचसे जण विचारत असतात. तर पहिले आम्ही मुंबईला राहायचो. माझे वडील हे प्रिंटिंग प्रेसमध्ये जॉबला होते आणि ते रिटायर झाल्यानंतर ते गावाकडे राहायला गेले. आणि तर मग आता माझं माहेरचं गाव कोणतं? हे म्हाळुंगी माझं माहेरचं गाव आहे आणि सासर माझं सिन्नर हायवेकडे जाताना छोटंसं गाव लागतं, तिथे आमचं गाव आहे. ज्यावेळेस तुम्ही शिर्डीला वगैरे जाता त्यावेळेस आमचं गाव नक्कीच लागतं तुम्हाला. पांढुर्लीच्या पुढे जे घोरवड म्हणून गाव येतं ते माझं सासरचं गाव आहे. आणि आता तुम्हाला समजलंच असेल माझं गाव कुठलं आहे. सतत मला हाच प्रश्न विचारला जातो, ताई तुम्ही, कारण मी सांगताना सांगते नाशिक जिल्हा, कारण एवढे छोटी मोठी गावं प्रत्येकाला माहीत नसतात, त्यामुळे सांगते नाशिक जिल्हा, नाशिकमधले आहे मी असं मी प्रत्येकाला सांगत असते. तर आज हा तुमचा डाऊट सर्वांचा क्लिअर झाला असेल की मी नक्की कुठे राहते ते. आणि सहसा आम्ही जास्त करून गावाला राहत नाही. तर तुम्ही आता म्हणाल की तुम्ही मग आता कुठे राहता ताई, तर चला पुढे सांगतेच मी आम्ही आता सध्या कुठे राहतो ते. तर पुढे बरेचसे विचारतात का तुम्ही काय करता, तर मी आता सध्या तरी गृहिणीच आहे आणि माझं शिक्षण हे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. पुढे एम.कॉमचं अर्धं शिक्षण झालं, बाकीचं स्टॉप झालं. लग्न झालं 2017मध्ये माझं लग्न झालं. आता बरेचसे जण विचारतात काय ताई तुम्ही वाटत नाही तुमचं लग्न झालेलं आहे ते, तर नाही, माझं लग्न झालेलं आहे. माझ्या लग्नाला 8 वर्ष झाली. 2017मध्ये आमचं लग्न झालेलं आहे. आणि पुढे मग शिक्षण माझं राहिलं. तसं माझं 12वीपर्यंतच लग्नाआधी शिक्षण झालं होतं. 12वीनंतर मग माझ्या मिस्टरांच्या साथीमुळे माझं पुढचं शिक्षण पूर्ण झालं. आणि माझे लग्न कधी झाले बऱ्याचशा जणांचा हा प्रश्न असतो, तर सांगितलंच मी तुम्हाला 2017मध्ये माझं लग्न झालं. आणि माझे मिस्टर काय करतात, माझं चॅनलचं नाव तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. माझ्या चॅनलचं नाव फौजी वाईफ मोना असं आहे. तर माझे मिस्टर हे फौजी आहेत, देशाचं रक्षण करतात. खूप अभिमान आहे ह्या गोष्टीचा मला.
आणि माझे मिस्टर हे फौजी आहेत, आर्मीमध्ये जॉबला आहेत ते, म्हणूनच माझ्या चॅनलचं नाव हे फौजी वाईफ मोना असं ठेवलं आहे. आणि नक्की तुमचं ह्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा सपोर्ट असू द्या. आणि पुढे मला असं विचारलं जातं की ताई, मग तुमचं लग्न झालेलं आहे तर तुम्हाला मुलं किती आहेत? तर मला 2 मुलं आहेत. बरेचसे जण म्हणतात की तुम्ही वाटत नाही ताई तुमचं लग्न झालेलं आहे किंवा तुम्हाला मुलं आहेत. तर नाही, मला मुलं आहेत, मला 2 मुलं आहेत. एकाचं नाव आहे ध्रुव आणि एकाचं नाव आहे श्रेयस. ध्रुव आहे हा 6 वर्षाचा आणि श्रेयस आहे हा 4 वर्षाचा. तर ध्रुव आता UKGमध्ये आहे आणि श्रेयस LKGमध्ये आहे. श्रेयसला थोडं लवकर स्कूलमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे तो आता LKGमध्ये आहे. तर असं काही माझ्याविषयी माहिती आहे. अजून तुम्हाला माझ्याविषयी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि तुमचा सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या. फौजी वाईफ मोना हे चॅनलचं नाव का ठेवलं मी हे पण तुम्हाला आता समजलंच असेल. माझं माहेर कुठलं, माझं सासर कुठलं, माझं पूर्ण नाव काय आहे हे पण तुम्हाला आता समजलंच असेल. तर I hope तुम्ही असाच सपोर्ट मला करत राहाल आणि पुढे चॅनलसाठी तुमचा सर्वांचा प्रतिसाद असाच असणार आहे. जसं तुम्ही आत्तापर्यंत दिला तसंच इथून पुढेही तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. तर चला भेटूयात. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटेल, तर असं छोटी मोठी कॉमेडी व्हिडिओ असतात माझ्या चॅनलमध्ये, किंवा कधी मी काही रेसिपी बनवते, कधी आम्ही कुठे ट्रॅव्हल इकडे तिकडे फिरायला गेलो ते मी चॅनलमध्ये टाकत असते. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ. आणि आत्ता सध्या आम्ही कुठे राहतो हे सांगायचं राहिलं. आत्ता सध्या आम्ही हैदराबादमध्ये स्टे आहे. तर हैदराबादमध्ये ते काय काय बघायला आहे याचे व्हिडिओ मी जेवढं आम्ही आत्तापर्यंत फिरलो तेवढे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, नक्की बघा. आणि इथून पुढेही आम्ही जिकडे जाणार आहोत, आता एक ठिकाणी जायचं आहे फिरायला, तोही व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि भरभरून प्रतिसाद द्या माझ्या चॅनलसाठी. चला भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अशा दमदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.